बार्टीच्या विविध प्रश्नावर आंदोलन. वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र राज्य महासचिव राजेंद्र पातोडे यांच्या नेतृत्वात बार्टीच्या विविध प्रश्नावर आंदोलन करण्यात आले. 1 जानेवारी 2024 शौर्य दिनाकरिता भीमा कोरेगाव विजयस्तंभ परिसरातील 60 लाख रुपये खर्च करून फक्त 50,000 लोकांना जेवण पुरवण्याचा भोजन ठेका रद्द करण्यात आला.
जय भीम. वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र राज्य राजेंद्र पातोडे सर यांच्या नेतृत्वात काल बार्टी पुणे या ठिकाणी आंदोलन घेण्यात आले. त्यात प्रामुख्याने जे 1 जानेवारी 2023 रोजी भीमा कोरेगाव येथे जेवणावर शिक्षणाचा वायफट खर्च 60 लाख खर्च होणार होता, ते आम्ही रद्द करण्यात यशस्वी झालो. त्या आंदोलनात पोलीस व कर्मचारी यांचं उद्धटपणे आमच्याशी वागणूक आम्हाला मिळाली. त्याबद्दलही त्यांचं पोलिसांनी जे गैरवर्तन केलं आमच्याशी, त्या विरोधात महासंचालकांना त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पत्र काढायला भाग पाडलं. त्याबद्दल महासंचालकांनी आमच्या मागण्या पूर्ण मान्य केल्या, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी मानतो. जय भीम.
त्यानंतर वंचितने कशी भूमिका घेतलेली आणि काय तुमची चर्चा झालेली त्या ठिकाणी?
आमचे जे मार्गदर्शक आहेत वंचित बहुजन युवा आघाडीचे महासचिव राजेंद्र दादा पातोडे यांनी काल सकाळी आले आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला बार्टीवरती आंदोलन म्हणून. जेव्हा आम्ही तिथं आंदोलन करण्यासाठी गेलो बार्टीच्या दरवाजावरती, तेव्हा तेथील पोलीस रक्षकांची आमच्या बरोबर हुज्जत घालणे, तसेच आम्ही काय तिथं काय आतंकवादी असल्यासारखे आमच्या बरोबर त्यांनी भूमिका बजावली. तसेच ते झाल्यानंतर आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो, नंतर सुनील वारे यांनी महासंचालकांनी आम्हाला 2:30चा टाइम दिला होता. आम्ही त्यांना पत्र लिहिलं होतं की बाबा तुमचा टाइम मिळावा म्हणून. त्यांनी जेव्हा आम्हाला टाइम दिला होता तेव्हा आम्ही त्यांना त्या टाइमवरती गेलो होतो. त्या टाइमवरती जाऊन पण आम्हाला गेटमध्ये घेत नव्हते. नंतर आमच्या कार्यकर्त्यांबरोबर त्यांच्या त्या सुरक्षा रक्षकांनी
त्या पत्रामध्ये तुम्ही किती आपले किती जणांचं शिष्टमंडळ त्यांना भेटायला जाणार होतं असं काही नमूद केलं होतं?
तिथं आम्ही शिष्टमंडळ नमूद केलेलं होतं तिथं. त्याच्यामध्ये आम्ही किती जण भेटायला जात होतो म्हणून आम्ही म्हणलो होतो आम्ही शांततेमध्ये आतमध्ये येऊन बसतो, आमच्याशी समन्वयक चर्चा साधा, आमची तुम्ही तुमच्याशी बोलू. पण तिथल्या सुरक्षा रक्षकांनी आणि पोलिसांनी आमच्याबरोबर हुज्जत घातली.
बार्टीनं जो इथे भीमा कोरेगाव या ठिकाणी जो खर्च करत होता तो बार्टीचा निधी विद्यार्थ्यांचा आहे. विद्यार्थी काही दिवसापाशी उपोषणाला बसले होते आपल्याच या पुण्या भूमीमध्ये आणि या टायमाला कुणीही त्यांच्या मदतीला आलं नाही. इथून पुढे बार्टीनं जर हा पैसा इकडे त्यांचा फॉलोशिप जर वेळेवर नाही दिली तर तुमची भूमिका काय असणार आहे? विद्यार्थ्यांच्या शेवटपर्यंत आपण पाठीशी खंबीर राहणार आहात का?
आम्ही शेवटपर्यंत विद्यार्थ्यांच्या पाठीशी तर उभा आहेतच. तसेच इथल्या कुठल्याही पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्याच नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा प्रशासकीय जबाबदाऱ्या हे अधिकारी करणार नाहीत तेव्हा वंचित बहुजन युवा आघाडी वंचित घटकाच्या पाठीशी उभा राहून या प्रशासकीय अधिकाऱ्याला बेजबाबदार धरत ऑफिस मधून हाकलून देऊ आम्ही यांना.
तुम्ही म्हणताय की बार्टी जेवणाचा खर्च वायफट खर्च करताय विद्यार्थी शिक्षणात पैसे, पण गेले 102 दिवसापासून विद्यार्थी त्या ठिकाणी उपोषण करतायत. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा एकही पदाधिकारी त्या ठिकाणी गेला नाही व त्यांना समर्थन दाखवलं.
आमची त्यांच्याशी बोलणी चालू होती, त्यांनी आमच्या बरोबर समन्वय साधला नाही, बोलणी केली नाही आमच्याशी, आमच्या लीडरशी. आणि त्यांची जी बोलणी चालली होती वेगवेगळ्या पक्षांशी चालली होती. जेव्हा आमच्याशी त्यांची बोलणी झाली तेव्हा आम्ही त्यांच्या जे आंदोलनाचा होता आज शेवट करून दाखवला. त्या मुलांना अक्षरशः खाण्यासाठी बी सुद्धा पैसे नव्हते. त्या अक्षरशः लोकांच्या दहाव्याचे लग्नाला जाऊन उरलेले अन्न आणून सगळेजण आंदोलन करणाऱ्यांना खाऊ घालत होते, अशी परिस्थिती झाली होती. तरी या सुनील वारे महासंचालक बार्टीचा यांची दुर्लक्ष होते. आम्ही जाऊन त्या आंदोलनाचा पूर्ण पाठपुरावा केला, सर्व माहिती घेऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला.